अबे रामू, ओय रामू, इकडे येतो म्हणलं, थोडसा काम आहे तुझ्यासोबत, इकडे. अबे रामू, ओय रामू, इकडे येतो म्हणलं, थोडसा काम आहे तुझ्यासोबत, इकडे. काय झालं मालक? अबे रामू, ते किस्त कुठे गेली म्हणलं ट्रॅक्टरची? ह्या एका माणसानं आपल्यापासून ट्रॅक्टर घेतला आहे ना, तो शांताराम भाऊ सातपुते, हा त्यानं म्हणलं किस्त भरलीच नाही ट्रॅक्टरची अजून. एक महिना झाला ना, ह्या महिन्याची किस्त कुठं आहे? हा भरली नाही ना त्यानं. मागच्या महिन्यात शांताराम सातपुते म्हणून ह्या माणसानं ट्रॅक्टर नेला ना आपल्याकडून, मग त्यानं किस्त भरलीच नाही का अजून? अबे रामू, त्या ट्रॅक्टरचे कागदपत्र तुनं केले होते ना? हा ते इन्शुरन्स, गाडीचं कागदपत्र ते सगळं म्हणलं तुनं केले होते ना, मग तुला माहित पाहिजे ना भरली की नाही भरली म्हणून किस्त त्या माणसानं. मालक, त्या माणसाले समजून सांगितलं होतं मी ना क दर महिन्याला किस्त भरायची म्हणून ट्रॅक्टरची, पण त्यानं अजून भरली नाही. त्या माय फोन लावा लागेल म्हणलं त्या अं, सरपंच साहेबाले. हा सरपंच साहेब आले होते ना त्या गावाचे, त्याच्यासोबत त्याला फोन लावून पाहा लागेल आता. ठीक आहे, ते काय तर कर म्हणलं तू, हा त्याला किस्त भरायला लाव ट्रॅक्टरची. हा ते कोणाला फोन लावायचा तर लावून गेला लवकर, न किस्त भर म्हणा आजच्या आज. हो म्हटलं मालक, मी आत्ताच म्हणलं त्या सरपंच साहेबाला फोन लावतो त्या गावाच्या, आणि त्याला सांगतो का त्या शांताराम सातपुतेले ट्रॅक्टरची किस्त भरायला लाव म्हणतो. हा लावतो म्हणलं फोन. ठीक आहे, लवकरात लवकर म्हणलं फोन लाव, त्याला किस्त भरायला लाव आजच्या आज. ठीक आहे ना म्हटलं मालक, आजच्या आज म्हणलं त्या शांताराम सातपुतेले हा ट्रॅक्टरची किस्त भरायला लावतो. जर किस्त नाही भरली तर डायरेक्ट म्हणलं ट्रॅक्टर उचलून आणून घेऊ. काय म्हटलं, तू फोन लाव, मला थोडीशी म्हणलं तिकडं दुसरे काम आहे. हा फोन लावतो मी, चालतो मग आता. ठीक आहे मालक, तुम्ही जा म्हणलं, तुमचे कामं करा, मी लावतो म्हणलं त्या सरपंच साहेबाला फोन.
का बरं लवकर सरपंच साहेब, कोणतं काम होतं माझ्यासोबत? लवकर सांगा मला. तिकडे म्हणलं स्वयंपाक बी करायचा आहे माझ्या घरच्या बुड्यासाठी.
बऱ्या मी ना शांताराम भाऊले विचारलं, अ माया वावरात बा कल्टिवेटर करायचा आहे मले, तर तू एक काम कर, हा आपल्या वावरात चाल म्हणलं ट्रॅक्टर घेऊन, तिकडे मी तुले जसं जसं सांगतो तशी तशी म्हणलं तू कल्टिवेटर करजो.
सरपंच साहेब, मला आता फुरसत नाही आहे. मायावाला म्हणलं स्वयंपाक पाणी व्हायचा आहे. माझ्या घरचं बुडकं म्हणलं सकाळीच म्हणे भूक लागली म्हणे, मला स्वयंपाक पाणी करायचा बा पहिलं.
अबे ले काय जबऱ्या, तुम्ही दोघं जण आहे फक्त, डेनी बुडान तू, तुम्हाला दोघा जणाले लागतेच किती बे खायले? हा अर्ध्या घंट्यात स्वयंपाक होते म्हणलं तुमच्या दोघाचा.
सरपंच साहेब, अर्ध्या घंट्यात स्वयंपाक होते हे तुमची गोष्ट बरोबर आहे. स्वयंपाक केल्यानंच होईन का? तिकडे म्हणलं स्वयंपाक केल्यावर जेवण करा, त्याच्यानंतर म्हणलं भांडे वांडे घासा लागते, घराची साफसफाई करा लागते, झाडझूड करा लागते, हा? आंघोळ करा लागते, मला टाइम नाही होत का?
बे तर आता वाजले किती म्हणलं नऊ. हा तर एक काम कर ना, अकरा वाजेपर्यंत तयार हो, हा चाल मग ट्रॅक्टर घेऊन.
ठीक आहे सरपंच साहेब, अकरा वाजता ना? ठीक आहे ठीक आहे.
आबीन एवढ्या सकाळी सकाळी कोणाचा फोन आला रे बाबा?
आता कोणाचा फोन असो उचला ना हो. हा उचला ना तेव्हा समजन ना कोणाचा फोन होय म्हणून. उचला ना.
हॅलो बोला कोण? सरपंच साहेब होय का म्हटलं? हो म्हटलं सरपंच साहेब होय, बोला बोला कोण होय तुम्ही? हो मी जॉन्डियर ट्रॅक्टर नाही का त्या ऑफिसमधून बोलतो म्हणलं. हा त्या दिवशी तुम्ही ना ते शांताराम सातपुतेसाठी ट्रॅक्टर घेतला ना, हा तर त्याची म्हणलं किस्त अजून म्हणलं भेटली नाही ना. किस्त केव्हा भरता म्हणा त्या शांताराम सातपुतेला सांगा किस्त भरा म्हणून ट्रॅक्टरची, नाही तर म्हणलं ट्रॅक्टर उचलून घेऊन जाईल म्हणा. ट्रॅक्टरची किस्त भरलीच नाही का? हो कुठं भरली, भरलीच नाही म्हणलं अजून ट्रॅक्टरची किस्त त्या शांताराम सातपुते ना. त्याच्या घरी जाऊन सांगा म्हणलं तुम्ही हा ट्रॅक्टरची किस्त भरा म्हणून. आज जर आजच्या आज म्हणलं किस्त नाही भरली ट्रॅक्टरची तर ट्रॅक्टर म्हणलं उचलून घेऊन जाईन. काय म्हटलं भाऊ ट्रॅक्टर न्यायची काही गरज नाही म्हणलं तुम्हाला. आता जातो म्हणलं त्या शांताराम भाऊच्या घरी आणि त्याला सांगतो का ट्रॅक्टरची किस्त कोण नाही भरली म्हणून, आजच्या आज भरा लागते म्हणून, नाही तर ट्रॅक्टर उचलून घेऊन जाईन बुवा ते ट्रॅक्टरवाले. ठीक आहे लवकरात लवकर म्हणलं दोन वाजेपर्यंत ट्रॅक्टरची किस्त म्हणलं ऑफिसमध्ये आल्या पाहिजे, नाही तर येतो म्हणलं आजच्या आजच. हा तिथं ट्रॅक्टर नाही आले. ठीक आहे भाऊ ठीक आहे, दोन वाजेपर्यंत ना? हो ठीक आहे ठीक आहे सांगतो म्हणलं त्याले.
सरपंच साहेब अजून म्हणलं शांताराम काकानं ट्रॅक्टरची किस्त भरलीच नाही का?
आहे ना जबरू, मला आता फोन आला होता ना त्या जॉन्डियर ट्रॅक्टरच्या ऑफिसमधून. हा ट्रॅक्टरची किस्त भरलीच नाही म्हणते शांताराम भाऊन, मग ट्रॅक्टर घेतलाच काय ले?
काय मी त्या शांताराम काकाला जाऊन सांगा ट्रॅक्टरची किस्त नाही भरली तर ट्रॅक्टर उचलून नेते म्हणा.
तो आता शांताराम भाऊच्या घरी न सांगतो म्हणलं शांताराम भाऊले का आजच्या आज भावा ट्रॅक्टरची किस्त भरून टाक, नाही तर ट्रॅक्टर म्हणलं राहत नाही उचलून घेऊन जाईन. तू आता एक काम कर, तू जा म्हणलं तू वाले कामं कर, स्वयंपाक पाणी काय तर तू वाले घरची कामं कर, ट्रॅक्टर घेऊन चाल म्हणलं कल्टिवेटर मारेल माझ्या वावरात.
ठीक आहे सरपंच साहेब, हं, चला मग आता सोबतच जाऊ ना, तिकडून माझ्या घरी मी जाईन, तुम्ही म्हणलं शांताराम काकाच्या घरी जा जा. चला.
ठीक आहे चाल. का तुळशीराम भाऊ कल्टिवेटर झाली का मारून वावरात? नाही हो मोठे पाटील अजून कल्टिवेटर मारायचीच आहे बाबा. देवलाल भाऊ म्हणे कल्टिवेटर माराले नेतो म्हणे ट्रॅक्टर, तिथे म्हणलं ते तिथून मसाला म्हणलं रस्त्यासाठी, म्हणून देवलाल भाऊने काही मारली नाही. आज नेणार आहे वाटते देवलाल भाऊ कल्टिवेटर मारायले. का देवलाल भाऊ कल्टिवेटर मारून झालीच नाही का तू आली अजून? मोठे पाटील मायाबीन त्या माया घरच्या शिवल्यानं त्या रस्त्यासाठी अडवलं होतं ना, आता क्लिअर झालं म्हणलं रस्ता, आता जातो म्हणलं आज कल्टिवेटर मारायले, आज नेतो ट्रॅक्टर. कुठं चालले हो सरपंच साहेब? कुठं नाही हो मोठे पाटील, ते शांताराम भाऊच्या घरी जातो. शांताराम भाऊनं ट्रॅक्टर नाही घेतला का मागच्या महिन्यात, त्याची म्हणलं अजून किस्त भरलीच नाही म्हणते ऑफिसमध्ये जाऊन. मायबीन त्याचा फोन आला होता मले क किस्त भरायला लावा म्हणून त्या शांताराम भाऊले. हा अजून किस्त भरायचीच आहे? अरे बाबा फायनान्सवर ट्रॅक्टर उचलला तर किस्त महिन्याच्या महिन्या भरायला लागते, अजून माहित नाही का शांताराम भाऊले? मग घेतला का ट्रॅक्टर? ए, मोठे पाटील आता शांताराम भाऊचं नवीन काम आहे, आता शांताराम भाऊले तेवढं काही गवसलं नसन. आता शांताराम भाऊले घरी जातो बा, सांगून देतो ट्रॅक्टरची किस्त भरायला लागते म्हणलं आजच्या दोन वाजेपर्यंत, नाही तर ट्रॅक्टर उचलाली येते म्हणलं ते माणसं, असं सांगायला लागन ना. शांताराम भाऊनं घेतलाच काय रे भाऊ ट्रॅक्टर? हा नाही घ्यायला पाहिजे होता. आता कसं आहे मोठे पाटील, तो प्रश्न म्हणला आपला होई नाही. शांताराम भाऊले पटलं ट्रॅक्टर घेतला, आपण काही नाही म्हणू का ट्रॅक्टर नको घेऊ म्हणून? हा आपण काही मालक होय का म्हणलं त्याचे?
अहो पण सरपंच साहेब तुम्ही ना समजून सांगायला पाहिजे होतं ना शांताराम भाऊले. अरे बाबा ट्रॅक्टरचं असं असं आहे, हा नेहमी म्हणलं महिन्याच्या महिन्या किस्त भरा लागते. हा कॅशमध्ये किती भरले आहे शांताराम भाऊन पैसे? कॅशमध्ये किती दिले आहे? कॅशमध्ये दिले म्हणलं चार लाख रुपये ना आता सहा लाख रुपये भरा लागते म्हणलं किस्त. हा ते बी म्हणलं तीन वर्षापर्यंत. सोबत काय काय आणलाय? त्या ट्रॅक्टर सोबत फक्त कल्टिवेटर आणलाय आम्ही ना, बाकी म्हणलं नागरटी ट्रॉली जी आहे म्हणलं ती नंतर घेत बसीन. हा शांताराम भाऊ म्हणे आता पैसा काही आहे नाही, पीक पाणी निघाल्यावर म्हणे ट्रॉली ना ते पंजा वंजा नागरटी हे सगळं घेऊन घेऊ म्हणे. तर कल्टिवेटर घेऊन आलाय, एखाद्याला नागरटी करायची राहिली तर मग तो वापस जाईन काय? आता मोठे पाटील ते काय आपल्याला माहित नाही, वापस जाओ का काही हो, आपल्याला काय माहित. आता शांताराम भाऊ पाशी पैसा होता नाही म्हणून कल्टिवेटर घेतला फक्त. आता काय होते काय नाही ते समोर भाऊ. काय बी शांताराम भाऊ बी बुवा नाटकच करत राहते, काही बी करत राहते. चला मोठे पाटील बुवा जातो बुवा शांताराम भाऊच्या घरी, त्याला सांगून देतो, नाही तर त्याला जर माहित नाही झालं तर ट्रॅक्टर उचलून घेऊन जाईन म्हणलं त्याचा. चला मग चालतो. हा त्या मायबीन चहामध्ये काय साखर नाही टाकली का शांतीनं? फिका फिका चहा मांडला. ओ शांते, ओ शांते इकडे म्हटलं. मायबीन साखर असून घरी साखर टाकत नाही चहामध्ये, काय मजा येईन चहा पिण्यात. इकडे ओ इकडे.
काय झालं हो? कायले कल्ला करू राहिले?
ओ आता कला नाही करू तर का आता म्हणलं का भजन करू इथं? हा असंच चहा मांडतं का? हा तुझ्या मायनं असं शिकवलं का म्हणलं तुला चहा मांडणं? हा हा मायबीन त्या चहामध्ये साखर नाही काही नाही, फिका फिका चहा लागू राहिलाय, असंच मांडतं का चहा? तुझ्या माय बापानं शिकवलं नाही वाटते तुले चहा मांडणं.
बापा चार चार पाच पाच चम्मच म्हणलं साखर टाकली त्या चहामध्ये. हा ना तुम्हाला चहा म्हणलं फिका लागू राहिला. तुम्हाला पेता येते का नाही पेता येते?
बोकन टिकली ह्या चहाचा कप घे ना पिऊन पाय, साखर आहे का नाही आहे तर चहामध्ये पिऊन पाय घे.
द्या बरं, दाखवा बरं, पिऊन पाहतो बरं. साखर आहे नाही म्हणता ना तुम्ही? द्या द्या पिऊन पाहतो आता चहा द्या.
काय का म्हणलं शांती साखर पेला ना आता चहा, साखर आहे का फिका झाला चहा?
बापा बापा यार एवढा पाकासारखा गोड गोड चहा झाला आहे ना तुम्ही म्हणता फिका झाला चहा. हा, तुम्हाला अजून म्हणलं किती साखर पाहिजे?
अहो माय माझी तुका पागल झाली का? डोक्यात फरक पडला तू यावल्या? हा महिन्याचा म्हणलं साखरेचा एक कट्टा आणून ठेवतो मी घरी, कायच्यासाठी आणून ठेवतो? हा चांगला गोड गोड म्हणलं चहा करत जा ना, समजत नाही का तुले?
अहो बापा साखरेचा एक कट्टा काय कोण पेते म्हणलं एवढा गोड चहा? हे कट्टे वट्टे आणत का जातो साखरेचे? हा पाच किलो साखर आणत फक्त महिन्याची.
हो मला ते फिकं काही आवडत नाही म्हणून तो साखरेचा कट्टा आणतो मी घरी. हा गोड पाहिजे म्हणून चहा, समजली काय? याच्यानंतर म्हणलं चहा गोड करायचा, जा म्हणलं तो चहा घेऊन जा अंदर. हा, आता काही डबल आणू नको.
म्हणलं पाच मिनिट मी तुमच्यासाठी म्हणलं चांगला पाकासारखा चहा आणतो हा बनवून. हा थांबा पाच मिनिट थांबा.
ठीक आहे जा लवकर, चांगला म्हणलं पाकासारखा बनवून आण म्हणलं चहा, जा. शांताराम भाऊ, ओ शांताराम भाऊ. या हो सरपंच साहेब या म्हटलं. कसे का भाऊ सकाळी सकाळी माझ्या घरी आले तुम्ही? हा, शांताराम भाऊ अर्जंट काम पडलं तुझ्यासोबत म्हणून या लागलं सकाळी सकाळी. आता आता दरवाजामधूनच गोष्टी करता का? या ना अंदर ते या. हा अंदर या, सोफ्यावर बसा आणि मग गोष्टी करू. या अंदर या म्हणलं, सोफ्यावर बसा.
चला म्हटलं आता कोणतं काम आहे अर्जंट? का शांताराम भाऊ तू ट्रॅक्टर घेतला ना जॉन डिअरचा, मग किस्त भरली का म्हणलं ट्रॅक्टरची? हा महिन्याच्या महिन्या किस्त भरायला सांगितली होती ना, भरली का मग? काय म्हटलं सरपंच साहेब, माय बी मी आठवूनच बोललो बा, किस्त भरली नाही म्हणलं अजून. का शांताराम भाऊ तुला काय सांगितलं होतं, महिन्याच्या महिन्या म्हणलं किस्त भरा लागते, नाही तर ट्रॅक्टर उचलून घेऊन जाईल. मला त्याचा फोन आला होता म्हणलं त्या ऑफिसमधून जॉन डिअर ट्रॅक्टरच्या, तो म्हणे शांताराम सातपुतेले ते किस्त भरायला लावा म्हणे, नाही तर आज येतो म्हणे ट्रॅक्टर घेऊन जाईन म्हणे उचलून. आजच्या आज म्हणलं शांताराम भाऊ तुला किस्त भरायला लागते ट्रॅक्टरची. पण सरपंच साहेब साला टायमावरच झालं हे, मला आठवणच नाही आहे बा किस्त भरायला लागते म्हणून. हा मायबीन म्हणलं घरी पैसा नाही तेवढा, हा मग किस्त भरू कसं? हा सगळा पैसा म्हणलं बँकेत आहे. शांताराम भाऊ तू काही कर, कोणापासून उसने पैसे घे, व्याजाना घे, काही गहाण ठेव, पण तुले म्हणलं आजच्या आज ट्रॅक्टरची किस्त भराच लागते दोन वाजेपर्यंत, नाहीतर ट्रॅक्टर म्हणलं तू यावला उचलून नेते आज. हा मायबीन तर आपतच आली रे भाऊ आता. आता बँका अजून म्हणलं खुलाच्याच आहे, आज आता म्हणलं साडेनऊ वाजले फक्त, मग आता कसं करू? आता कसं करू म्हणजे तुले माहित पाहिजे ते किस्त भरा लागते तर. हा दोन दिवसा पहिलेच किस्त भरा लागत होती महिन्याची, हा आज म्हणलं एक महिना दोन दिवस झाले ना जास्त. मला त्याचा फोन आला होता बा, हा तू का करतो तर कर. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, आता पाहतो म्हणलं इकडे तिकडे कोणापाशी जर उसने पैसे भेटन तर भरून टाकतो ना, बँकेतून काढून म्हणलं त्याचे पैसे वापस देऊन देईन. हा तसं करावं लागेल मला. ठीक आहे मग काय करायचं लवकर कर, दोन वाजेपर्यंत आपल्याला जायचं आहे ऑफिसमध्ये, ते किस्त भरायची आहे ट्रॅक्टरची. ठीक आहे सरपंच साहेब, ठीक आहे, पाहतो म्हणलं मी ऍडजस्ट करतो. हा ठीक आहे ठीक आहे. काय शांताराम भाऊ तू पैशाची म्हणलं सेटलमेंट कर, हा तू यावाले पैशाची सेटलमेंट झाली की मला म्हणलं फोन करतो, हा एखादी वाजेपर्यंत मग गाडीने निघून जाऊ आपण. ठीक आहे सरपंच साहेब, मी करतो म्हणलं सेटलमेंट पैशाचा, मग त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला फोनच करतो मी. चालतं म्हणलं शांताराम भाऊ, फोन करतो आठवणीनं. ठीक आहे ठीक आहे, मी फोन करतो आठवणीनं तुम्हाला.
काय झालं हो, काय आले होते सरपंच साहेब?
अहो शांती, ट्रॅक्टर घेतला आहे ना, त्याची किस्त भरायला लागते म्हणते आज, आजच्या आज म्हणलं दोन वाजेपर्यंत ना, आपल्या घरी म्हणलं पैसा नाही आहे आता, आता विचार आला माणसा मागं.
तुम्हाला पहिलेच नाही समजायला पाहिजे होतं, तुम्हाला मी पहिले म्हटलं होतं त्या ट्रॅक्टर म्हणलं आताच नाही घेऊ, हा अजून म्हणलं एखादी वर्ष थांबून जा, त्याच्यानंतर म्हणलं पैसा पाणी चांगला आला ट्रॅक्टर घेता, तुम्हाला घाई मोठी ट्रॅक्टर घ्यायची.
जाना बुवा तू काय मायवाला दिमाग खातो हो? जाना चहा आण म्हणलं होतं तुले, आणला का चहा?
शिजू तर द्या म्हणलं त्या, हा गॅसवर ठेवला म्हणलं त्या.
काय व्याज जाऊ दे म्हणलं चुलीत, आता पैसा पाणी काही आहे नाही मायावाशी, आता गावात जाऊन पाहतो एखाद्यापासून जर भेटून जाईल म्हणलं पैसा तर मागतो म्हणलं त्याला उसने, हा बँकेतून काढल्यावर म्हणलं त्याला देऊन द्या लागेल पैसे.
तुम्हाला काय करायचं काय नाही ते करा म्हणलं तुम्ही, मी चालली म्हणलं मायावर त्या म्हणलं तर उपर येऊन जाईल.
ठीक आहे जा तू, मी पाहतो म्हणलं मायावाला काय करायचं आणि काय नाही तर जा तू. म्हणे हो सरपंच साहेब शांताराम भाऊ भरतो म्हणे का ट्रॅक्टरची किस्त आज? काय बिन शांताराम भाऊ पाशी पैसेच नाही म्हणते घरी, हा बँकेत आहे म्हणते सगळे पैसे. मग आता मी म्हणलं बुवा तू उसने पुसने कर म्हणलं कोणापासून गावातले, हा तरी म्हणलं आज ट्रॅक्टरची किस्त भरा लागते, नाही तर ट्रॅक्टर नेते म्हणलं तू याला उचलून. कोट नाही हो सरपंच साहेब ट्रॅक्टर घे ना, एक डावचा ट्रॅक्टर घेतला तर टेन्शनच राहते म्हणलं किस्त भरायची, नाही तर म्हणलं डायरेक्ट म्हणलं कॅशमध्ये घ्यायला पाहिजे माणसानं.
मोठे पाटील कॅशमध्ये घ्यायले ट्रॅक्टर, हा दम लागते म्हणलं दम. एका दमानं दहा लाख रुपये काही फुकट नाही होत. दहा लाख रुपये द्यायला लागले असते कॅशमध्ये, तेवढा पैसा आपल्याकडे आहे का आता? अरे भाऊ तुम्हीच आले वाटते आमच्या गावामध्ये. बोला काय बोला सरपंच साहेब. हा तुम्ही म्हणलं ते शांताराम सातपुतेले घेऊन आले होते ट्रॅक्टर घ्यायले, तर ते का सांगितलं होतं दर महिन्याला किस्त भरायची, ते ना अजूनपर्यंत किस्त भरली नाही ना, एक महिना दोन दिवस झाले अजून. भाऊ तो म्हणलं नवीन माणूस आहे, त्यानं कधी म्हणलं ट्रॅक्टर घेतला नाही, पहिल्यांदा ट्रॅक्टर घेतला, त्याला काही तेवढं गवसलं नाही. हा आता भरते म्हणलं किस्त, तुम्ही टेन्शन घेऊ नका ना. हो केव्हा भरते ट्रॅक्टरची किस्त? मालक म्हणलं माया मागं भिडला एका घंट्यापासून. हा तुम्ही ना विकला म्हणे तेले ट्रॅक्टर, हा जा म्हणे तुम्ही त्याच्या गावामध्ये ना ट्रॅक्टरची किस्त घेऊन या म्हणे, म्हणून आलो आता. हो तुम्हीच म्हणे ना फोनवर दोन वाजेपर्यंत आज किस्त भरा म्हणे ट्रॅक्टरची, नाही तर ट्रॅक्टर घेऊन जाईल म्हणे उचलून. मग आता दोन कुठं वाजले, साडेनऊ वाजले आणि तुम्ही येऊन गेले बा आमच्या गावामध्ये. हो दोन वाजेपर्यंत तुम्हाला फोनवर मी म्हटलं होतं, मालक मायापाशी आला आणि म्हणते अकरा वाजेपर्यंत आणा म्हणे किस्त मागून, म्हणून या लागलं तुमच्या गावामध्ये किस्त घ्यायले. आता तर आपतच आली हो भाऊ, त्या शांताराम भाऊ पाशी म्हणलं आता पैसा नाही आहे, आता तो म्हणलं आता ऍडजस्ट कवा करा कवा सेटलमेंट करा म्हणलं पैसाचा. नाही म्हटलं तसं जमणार नाही, हा ते पैसा पाणी कुठूनही पाहा म्हणलं किस्त भरायले, पण अकरा वाजेपर्यंत जर किस्त भरली नाही ट्रॅक्टरची तर ट्रॅक्टर घेऊन जातो म्हणलं मी उचलून. बिना आपतच आली म्हणलं आता. हा म्हणलं लवकर त्या शांताराम सातपुतेच्या घरी, हा ते म्हणलं किस्त मागायची आहे, चला लवकर. ठीक आहे भाऊ चला मग. भाऊ आता तुम्ही काही येऊ नका म्हटलं, आता हाय म्हणलं गावाचे सरपंच साहेब त्यानेच घेऊन दिला म्हणलं ते ट्रॅक्टर, तर तुम्ही आता काही येऊ नका म्हणलं घर दाखवाले, ते दाखवते म्हणलं घर. हा आता तुम्ही जा म्हणलं वापस. आता वापस काय रे बाबा, येतो ना म्हणलं तुमच्या सोबतच. बे शिवलाल तुझ्यावाला कोणतं काम आहे बे शांताराम भाऊच्या घरी? का तिथं म्हणलं का भजी भात आहे का खायले, का कार्यक्रम आहे म्हणलं शांताराम भाऊचा, तिथं येऊ राहिलाय तू? हा काही काम नाही तुझ्यावाला, हा जा म्हणलं तू वापस जा. ठीक आहे भाऊ सरपंच साहेब नाही येत. चला हो भाऊ चला लवकर. तुमच्या गावामध्ये शांताराम सातपुते नावाचं एक माणूस आहे म्हटलं, त्याचं घर दाखवता का? शांताराम सातपुते, हो हो ठीक आहे ना, हो शांताराम भाऊ, हो ठीक आहे. काय घर पाहिजे का तुम्हाला त्याचं? कोण कोणतं काम पडलं? हो ते ना आमच्यापासून ट्रॅक्टर घेतला म्हणलं जॉन डिअरचा विकत, तर त्याची म्हणलं महिन्याची महिन्या किस्त भरायला लागते, तर त्यानं मागच्या महिन्याची किस्त भरलीच नाही अजून ट्रॅक्टरची, म्हणून ते म्हणलं त्याला किस्त मागासाठी आलो आहे. ट्रॅक्टरची किस्त भरली नाही का म्हणलं शांताराम भाऊ ना? तुम्ही एक काम करा भाऊ, तो शांताराम भाऊ काही किस्त काही भरत नाही म्हणलं ट्रॅक्टरची, तुम्ही ट्रॅक्टर म्हणलं तुमचा उचलून घेऊन जा. हो भाऊ चांगले बोला ना, गावातले लोक म्हणलं गावातल्या लोकांची मदत नाही करत तर काय भाऊ तुम्ही माणसं होय का? हा चांगले नाही बोलू राहिले, घेऊन जा म्हणते ट्रॅक्टर उचलून, असेच लोक आहे का तुम्ही? अहो मी चांगलं सांगू राहिलो तुम्हाला, ते शांताराम भाऊ म्हणलं तुमची काही ट्रॅक्टरची किस्त काही भरत नाही, हा ना तुम्ही मागं पुढे काही पोहू नका, आपला ट्रॅक्टर उचला ना घेऊन जा म्हणलं ऑफिसमध्ये, त्याच्यानंतर म्हणलं शांताराम भाऊ किस्त भरतेच बरोबर. हो ते काम आमचं आहे, ट्रॅक्टर न्यायचा आहे उचलून का नाही न्यायचा आहे तर फक्त तुम्ही एवढं सांगा त्याचं घर कुठं आहे शांताराम सातपुतेचं. म्हटलं भाऊ माझ्यासोबत चला म्हणलं, मी त्या शांताराम भाऊचं घर दाखवतो म्हणलं तुम्हाला. हा? चला चला.
का म्हटलं भाऊ, आलो म्हटलं शांताराम भाऊच्या घरी. तेव्हा का घर बोलवा ना मग त्याले, बाहेर बोलवा ना. आता बाहेर कायले, अंदरच चाला ना, चहा व्या पिऊन घे जा. हा नाश्ता होता करायला लावतो. हा तिकडंच म्हणलं काय करायचं आहे पैशा पाण्याचं तर पाहू म्हणलं अंदरच. कुठं म्हणलं आता चाय पाणी नाश्ता होता काही नाही, टाइम नाही तेवढा आमच्याकडे. हा तिकडं म्हणलं कामं पडले आहे, तिकडं म्हणलं कस्टमर येते म्हणलं ट्रॅक्टर घ्यायले, इकडेच बोलावं म्हणलं ते बाहेर. ठीक आहे भाऊ, बोलवतो म्हणलं, थांबा. अगा शांताराम भाऊ, ए शांताराम भाऊ इकडे येतो म्हणलं बाहेर. हे भाऊ आले म्हणलं ट्रॅक्टरवाले, बाहेर आहे बाहेर. ते भाऊ आले म्हटलं, ते ट्रॅक्टरची किस्त मागायले. हा तर आता काय करायचं आहे तर पा- पाय म्हणलं तू आता. अरे बा सरपंच साहेब, तुम्ही तर म्हणे दोन वाजेपर्यंत अं, किस्त भरायला लागते म्हणे ट्रॅक्टरची. आता हे एवढ्या लवकर म्हणलं साडेनऊ दहा वाजायचे अजून. हा एवढ्या लवकर म्हणलं गावात कसे आले? तू विचार भाऊ आता कसे आले न का आले तर. हा आता तुम्ही बोला म्हणलं दोघं जण. अहो भाऊ काय होय म्हणलं, हे ट्रॅक्टर घेतला म्हणलं तुम्ही ना मागच्या महिन्यात न ट्रॅक्टरची किस्त भरली नाही तुम्ही ना अजून. एक महिना दोन दिवस झाले ना, तुम्हाला सांगितलं होतं ना फोटो फोटो ट्रॅक्टरची किस्त भावा महिन्याच्या महिन्या भरायला लागते म्हणून, भरली कोण नाही? अहो भाऊ आता मायावाल्या काही आठवणीत राहिलं नाही. मी आहे म्हणलं नवीन नवीन माणूस, हा पहिल्यांदाच म्हणलं ट्रॅक्टर घेतला. आता सरपंच साहेबांना मला आठवण दिली. आता मला दोन वाजेपर्यंत पैशाचं सेटलमेंट करत होतो, तुमच्या ऑफिसमध्ये येऊन पैसे भरत होतो मला किस्त. हो ते ऑफिसमध्ये काही भरू नका तुम्ही किस्त, आता मी तुमच्या घरी आलो आहे, किस्त डायरेक्ट द्या म्हणलं मला तुम्ही आता. हा आताच्या आता मला अर्ध्या घंट्यात मला किस्त पाहिजे ट्रॅक्टरची. मालक मला शिवा देऊ राहिले तिकडं गावात जा म्हणे, द्यायच्या ना किस्त घेऊन ये म्हणे. हो आता घरी म्हणलं कुठं पैसा आहे म्हणलं एवढा. हा पैसा म्हणलं सगळा बँकेत आहे, बँक म्हणलं अकरा वाजता खुलते, मग आता काय कुठून आणू म्हणलं पैसा सांगा. तुम्ही कुठून या ना म्हणलं पैसे, कोणाला मागा, व्याजानं घ्या, उसने घ्या, तुम्ही काही गहाण ठेवा, पण मला अर्ध्या घंट्यात म्हणलं ट्रॅक्टरची किस्त पाहिजे. कसं हो सरपंच साहेब, आता आपतच आली. शांताराम भाऊ मायापाशी तेवढे पैसे भरत नाही घरी, मायावाले बँकेत पैसे आहे, नाही दिले असते म्हणलं तुले पैसे. कसं हो भाऊ आता मग काय करता आता? हा आता मायापाशी म्हणलं टायमावर पैसा काही आहे नाही, आता कसं करता? ठीक आहे भाऊ, आता तुमच्याकडे म्हणलं किस्त भरायले ट्रॅक्टरची पैसा आहे नाही, मग आता ट्रॅक्टर घेऊन जातो म्हणलं उचलून. हा येता म्हणलं ऑफिसमध्ये पैसे भरायले. ठीक आहे भाऊ घेऊन जा म्हणलं ट्रॅक्टर उचलून, उद्या येईन म्हणलं पैसा भरीन, ट्रॅक्टर घेऊन येईन म्हणलं वापस. तर तर तुम्हाला वापस भेटेल म्हणलं भाऊ, पण तुम्हाला पैसे म्हणलं पाच हजार जास्त द्या लागन. किती? पाच हजार. आता पाच हजार कोण जास्त द्या लागन रे बाबा, किस्त तर भरू आलो आहे ना मी उद्या येऊन, मग पाच हजार कोण जास्त? हो पॅनल्टी म्हणलं पॅनल्टी. हा महिन्याच्या महिन्या तुम्ही किस्त नाही भरू आले ना ट्रॅक्टरची, तर पॅनल्टी लागते म्हणलं त्या पैशावर. हा माय बिन आता का पॅनल्टी बी बसते का? कसं हो सरपंच साहेब? तर भाऊ त्या भाऊचं बरोबर आहे. हा तू न महिन्याच्या महिने जर किस्त नाही भरली ट्रॅक्टरची तर पॅनल्टी बसते म्हणलं.
भाऊ मी काय म्हणतो, तुम्ही एक काम करा, आता म्हणलं दहा वाजले हा, तर बारा वाजेपर्यंत थांबू शकता का तुम्ही? हा बारा वाजेपर्यंत मी सेटलमेंट करतो म्हणलं पैशाचं. म्हणलं भाऊ बारा कुठं भाऊ, दोन घंटे इथं थांबणं परवडते का मले? हा तिकडे म्हणलं मालक शिवा देते ना मले. हा काय केलं म्हणलं ते एवढ्या जापर्यंत तिथं नाही म्हणलं बारा नाही, एक काम करा तुम्ही अकरा वाजेपर्यंत सेटलमेंट करून द्या मला पैशाचं. शांताराम भाऊ तू एक काम कर ना, माझ्यासोबत चाल. हा पाहू म्हणलं तिकडं गावामध्ये कुठं ना कुठं पैसा भेटल ना आपल्याला. हा चाल ना तू. ठीक आहे सरपंच साहेब, चला बरं. ते काय म्हणतो भाऊ, आम्ही म्हणलं अकरा वाजेपर्यंत म्हणलं पैशाचं सेटलमेंट करून येतो म्हणलं. तेव्हापर्यंत तुम्ही तो एक दुकान आहे का नाही किराणा, तिथं म्हणलं चायची टपरी बी आहे, तिथं मस्त तुम्ही आरामशीर चहा प्या, तिथंच म्हणलं तुम्हाला पैसे आणून देतो मी. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अकरा वाजेपर्यंत हा, अकराच्या वर तर झाले नाही पाहिजे. काय म्हणलं भाऊ अकरापर्यंत तुम्हाला तुमची ट्रॅक्टरची किस्त भेटली म्हणजे झालं, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे सरपंच साहेब, मी थांबतो म्हणलं त्या चाय टपरीपाशी चहा पितो आरामशीर, आणि तुम्ही अकरा वाजेपर्यंत मायवली किस्त आणून द्या आणि चालतो मग. आता सरपंच साहेब आपला पैशाचा सेटलमेंट होईन का म्हणलं, कोणी देईन का आपल्याला सध्यासाठी पैसे? मग म्हणलं बँका खुलली का म्हणलं पैसा काढून घेईन म्हणलं, मग देऊन देईन म्हणलं त्याचे वापस. शांताराम भाऊ आपल्याला काय एका महिन्यासाठी पैसे पाहिजे? आज बँकेत जा, पैसे काढून घे, त्या माणसाचे पैसे देऊन देतो. हो ठीक आहे ठीक आहे. तर झालं म्हणलं मित्रांनो माझ्यासोबत. आता मी आहे म्हणलं नवीन माणूस, मी कधी म्हणलं ट्रॅक्टर घेतला नाही, या पहिल्यांदा ट्रॅक्टर घेतला तर माया काही आठवणीत राहिलं नाही म्हणलं किस्त भरायची. आता म्हणलं टायमावर म्हणलं घरी काही पैसा आहे नाही, आता अशी आपत आली माया मागं. तर म्हणलं आता मित्रांनो गावामध्ये जातो, हा सध्यासाठी म्हणलं एक दोन घंट्यासाठी म्हणलं कोणापासून पैसा घेऊन घेतो, मग जातो म्हणलं बँकेत पैसा काढतो आणि त्या माणसाचे पैसे म्हणलं वापस देऊन देईन. बरोबर नाही का मित्रांनो? चला मग मित्रांनो आता गावामध्ये जाऊन म्हणलं कुठं पैसा भेटते सध्यासाठी दोन तीन घंट्यासाठी तर पाहा लागन बा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगा म्हणलं कसं काय वाटला, तर चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार नमस्कार नमस्कार.